नमस्कार. पूर्वान्न भक्ते लवणम वर्जये दोषवर्धनम अपराह्ने तु लवणम दीपनम दोषनाशनम. मंडळी, या संस्कृत श्लोकाचा अर्थ असा आहे की सकाळच्या जेवणातील मीठ हे दोष वाढवतं, तर दुपारच्या जेवणातील मीठ मात्र दोषांना म्हणजेच आजारांना कमी करतं आणि पचन सुधारण्यास मदत करतं. पण या मिठाला तुम्ही साठवता कसं हे पण फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे मीठ वापरत असाल तर त्यासाठी मातीचे भांडेच वापरावे. ते का? तर तुम्ही पाहू शकता की या मातीच्या भांड्याला बाहेरून असा क्षाराचा पांढरा थर आला आहे, तो आत ठेवलेल्या मिठामुळेच. मग मातीच्या भांड्यात मीठ ठेवण्याचे फायदे काय? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ही माती मिठातून अतिरिक्त क्षार आणि शरीरास नुकसानदायी घटक बाहेर काढून टाकते. त्यामुळे उच्च रक्तदाब, हायपर ॲसिडिटी, डिहायड्रेशन सारखे आजार होत नाहीत. दुसरा फायदा म्हणजे मिठाला इतर भांड्यात जे पाणी सुटतं ते मातीच्या भांड्यात सुटत नाही आणि मीठ कोरडं राहतं. मातीच्या भांड्याला बाहेरून आतून अशा प्रकारे पांढरा थर आला की त्याला फक्त पाण्याने स्वच्छ करून उन्हात सुकवायचं आणि पुन्हा त्यात मीठ भरून ठेवायचं. आणि हो, रोजच्या जेवणात कधी समुद्री मीठ, सैंधव मीठ, लाल काळे दगडी मीठ आलटून पालटून वापरावे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.